नमस्कार, DRIVE WITH BHAU आपल्या सर्वांचं स्वागत आहे. हा पण एक आपल्या ना ट्रॅफिक हवालदाराचाच व्हिडिओ आहे. त्या माणसाने कुठे यू टर्न घेतलाय आणि तो त्या हुज्जत घालतो त्या ट्रॅफिक पोलिसाची. पहिला हा व्हिडिओ बघा.
मतलब क्या सर? सेंड टू कोर्ट मतलब क्या?
वो कोर्ट में जाने का अभी कोर्ट बताएगा.
क्यों? क्या मतलब क्या किया मैंने?
वो कोर्ट बताएगा कोर्ट में
क्या किया मैंने बताओ ना, क्या किया? नहीं, नेम प्लेट दिखाओ तुम्हारा, नेम प्लेट दिखाओ, नेम प्लेट दिखाओ तुम्हारा साहब. क्या किया? कौन टू सेट क्यों, मतलब क्या किया मैंने?
वो मैं कंट्रोल
उसका क्या है मतलब मुझे बताओ, मुझे बताओ उसका क्या मतलब है.
मैं कंट्रोल को बताता है रुक थोड़ा.
यहाँ से मैंने यू टर्न मारा और बोला उनको सीसीटीवी दिखाने के लिए, सीसीटीवी नहीं दिखा रहा है और लिख के आ रहा है कि सेंड टू कोर्ट. क्या मतलब हुआ सर? आपका नेम प्लेट दिखाओ, आपका नेम प्लेट दिखाओ मेरे को, सीसीटीवी भी दिखाना.
तो सेंट्रल कंट्रोल का
बुला लो, बुला लो आप, सीसीटीवी भी दिखाना मेरे को.
Mafatlal Chowk to central control.
ये Video मैं आपका सेंड करता हूँ न्यूज मेरे को. आपका नेम प्लेट दिखाओ.
ये यू टर्न है ना, यू टर्न ये गलत लगा है, इसके लिए मैं सेंट टू कोर्ट दिया है.
हम्म हम्म क्या मतलब उसका, क्या मतलब हुआ?
वो कोर्ट में जाके फाइन भरने का, वो जो कोर्ट बताएगा वो कोर्ट तो कोर्ट में जाएगा तब मालूम पड़ेगा ना तेरे.
क्या फाइन भरने का उसका? क्या मतलब, क्या चीज का?
ती व्यक्ती कायम त्याला बोलते की पहिला व्हिडिओ दाखव, व्हिडिओ दाखव, माझी चुकी काय आहे. तर माझं पण आपलं काय मत नाही, ते साहेब त्यांचं काय असेल तिथे, पण कमीत कमी जी व्यक्ती विचारते बाबा मला कुठल्या गोष्टीसाठी फाईन मारलाय, तर कमीत कमी जी समोरची व्यक्ती विचारते त्याचा पण आमचे पण काहीतरी हक्क आहेत का नाही विचारा विचारण्याचे? आम्ही का नाही विचारू शकत? तुम्ही जसं तुम्ही ज्या वेळेला कुठे चुकीचा युटर्न मारला, चुकीच्या ठिकाणी पार्किंग केली गाडी, तुम्ही पावती फाडता. समजा मी गाडी चुकीच्या ठिकाणी पार्किंग केली नो पार्किंगमध्ये, तुम्ही पावती फाडली, ती योग्य आहे कारण मी नो पार्किंगमध्ये थांबलोय. पण तो विचारतो कमीत कमी त्याच्या शंकेचं शंका जो विचारतोय त्या शंकेचं निरसन तरी करायला पाहिजे. नाही तो कोर्ट में आ जाऊन पुन्हा शेवटी काय बोलतात ते पोलीसवाले की ओ यू टर्न म्हणजे गलत जगा लगाया. मग ला म्हणजे असा बोल ना तू की बाबा तू चुकीचा यू टर्न मारलाय म्हणून फाईन मारलाय, मग तो गलत जगा लगाया. अरे पण तो गलत जगा लगाया तर मग ज्यांनी लावला त्याला विचारा ना. गलत जगा नाही मार, समजा त्याची ती तो चुकीचा यू टर्न आहे तर त्याला असं सांगायचं बाबा तू चुकीचा यू टर्न मारलाय म्हणून मी फाईन मारलाय. ओ यू टर्न गलत जगा लगा. तुम्ही बघा शेवटी तो काय बोलतोय, गलत जगा लगाया. अरे मग गलत जगा लगा ते ट्रॅफिकवाल्याचंच आहे ना प्रॉब्लेम, ट्रॅफिकवाल्याने लावलाय, तू का फाईन मारतो मग? तो चुकीच्या ठिकाणी लावलाय ना तो यू टर्न.
तो विचारतोय तुझी पा नेमप्लेट दाखवतं, ते दाखवायला तयार नाही, उलट कंट्रोलला फोन लावतोय. म्हणजे आपल्याला दमात घेतात. सामान्य माणसाची तुम्हाला कुठेही इज्जत नाही आणि ड्रायव्हरची तर कुठेच नाही. तुम्हाला सांगतो, ड्रायव्हरची ना कुठेच इज्जत नाही. आपल्या ड्रायव्हर भावांना कधी पण विचारा, तो ट्रक ड्रायव्हर असो तो असू द्या किंवा अं, अं, आता ओला उबेरवाले असू द्या किंवा अं, अजून टुरिस्टवाले असू द्या, कुठलाही ड्रायव्हर काही इज्जत ठेवत नाही हे पोलीसवाले. फक्त जे शासनाचे ड्रायव्हर असतात ना त्यांच्याबरोबर ते नरमाईने राहतात. बाकी कुणा असल्या आमच्यासारख्यांची तर काय काडीमोल इज्जत आहे हो, कोणी विचारत नाही. समजलं? नक्की तुम्हाला काय वाटतं या व्हिडिओबद्दल ना, नक्की तुम्ही कमेंटमध्ये सांगा.